निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. पुणेकर त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि तिरकस स्वभावासाठी नेहमी ओळखले जातात. तुम्हाला प्रत्येक विषयात स्वतःचे मत नसेल तर येथे प्रवेश नाही, अशा इशाऱ्यापासून ते पगडीखालची खरी बुद्धिमत्ता काय आहे हे पाहायचे असे आव्हान फक्त एका शहरात दिले जाऊ शकते आणि ते म्हणजे पुणे. कमीत कमी शब्दात समोरच्याचा जास्तीत जास्त अपमान करण्याची कला पुणेकरांना साधली आहे असं म्हणतात. त्यात पुणेकरांच्या पुणेरी पाट्या ह्या नेहमी चर्चेचा विषय ठरतात. पुणेरी किस्से आणि पुणेरी पाट्या जगजाहीर आहेत. अशाच एका पुणेरी पाटीची चर्चा सगळीकडे जोरात सुरू आहे. कुणाच्याही नादाला लागा पण पुणेकरांच्या नादाला लागू नका असं म्हटलं जातं. याचीच प्रचिती देणारी एक पुणेरी पाटी सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. आपण अनेकदा पाहिलं असेल, खास करून पुण्यात घराबाहेर वेगवेगळ्या पाट्या लावलेल्या असतात. अशीच एक पाटी पुण्यात एका घराबाहेर लावली होती. या पाटीवर गेट समोर गाडी उभी करणाऱ्यांना थेट धमकीच दिली आहे. तसेच गेट समोर गाडी उभी करणाऱ्यांना आकर्षक बक्षीसही ठेवले आहेत. ही बक्षिसं वाचून तुम्हीही म्हणाल, पुणेकरांचा तर नादच नाही. ही पाटी वाचून कोणी चुकूनही गेट समोर पार्किंग करायची हिंमत नाही करणार. या पाटीवर असं लिहिलंय, आमच्या घरातील मुले क्रांतिकारक आहेत, त्यामुळे गेट समोरील गाडीवर हल्ला झाल्यास आम्ही जबाबदार नाही. गाडी समोरील गेट आपणास दिसले नसल्यास थोड्या वेळाने गेट समोरील गाडीही दिसणार नाही याची खात्री बाळगा. गाडी गेट समोर लावा आणि आकर्षक बक्षीस मिळवा. पंक्चर टायर, फाटलेली सीट, फुटलेली हेडलाईट, पेट्रोलची रिकामी टाकी आणि बंपर इनाम गाडी पोलीस स्टेशनमध्ये. अशी पाटी पाहून तुम्हीही पोट धरून हसाल.